आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्लीतील भारत मंडपम इथं 16व्या आंतरराष्ट्रीय रेल्वे उपकरण प्रदर्शन 2025चं उद्घाटन केलं. आशियातील सर्वात मोठ्या आणि जगातील दुसऱ्या क्रमांकाच्या या रेल्वे प्रदर्शनात 15हून अधिक देशांमधील 450हून अधिक उत्पादक सहभागी झाले. राज्यातील आरोग्य सेवेत स्वच्छता आणि सुरक्षिततेचा नवा मानदंड प्रस्थापित करत आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते आज 593 शासकीय रुग्णालयांमध्ये यांत्रिक वस्त्र धुलाई सेवेची सुरुवात झाली. या उपक्रमामुळे रुग्णालयांतील लिनन पूर्णतः यांत्रिक आणि निर्जंतुक पद्धतीनं धुतलं जाणार असून रुग्णसेवेची गुणवत्ता वाढणार आहे. या योजनेअंतर्गत एकूण 29,315 खाटांवरील लिनन यांत्रिक प्रणालीनं स्वच्छ केलं जाणार आहे. आदिवासी कल्याण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा गौरव करण्यासाठी आदिवासी विकास विभागाद्वारे भगवान बिरसा मुंडा आदिवासी भूषण पुरस्कार आणि भगवान बिरसा मुंडा आदिवासी भूषण संस्था पुरस्कार देण्यात येतात. 2023-24 आणि 2024-25 या वर्षांसाठी पात्र व्यक्ती आणि संस्थांकडून प्रस्ताव स्वीकारण्याची मुदत 25 ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. प्रसिद्ध अभिनेते पंकज धीर यांचं आज मुंबईत प्रदीर्घ आजारानं निधन झालं. ते 68 वर्षांचे होते. पंकज धीर हे अनेक वर्षांपासून कर्करोगाशी लढा देत होते. दूरदर्शनवरील महाभारत तसंच चंद्रकांता मालिकेत पंकज धीर यांनी साकारलेल्या भूमिका रसिकांच्या आजही स्मरणात आहेत. सण महाराष्ट्राचा, संकल्प अन्न सुरक्षिततेचा या अभियानांतर्गत विशेष मोहीम ही दिवाळीपर्यंत सुरूच राहणार असून नागरिकांना बाजारपेठेत संशयास्पद अन्नपदार्थ आढळून आल्यास प्रशासनास तातडीनं संपर्क करण्याचं तसंच व्यापाऱ्यांनी नागरिकांच्या आरोग्याच्या हिताचा विचार करून निर्भेळ अन्नपदार्थाचीच विक्री करावी असं आवाहन या प्रशासनाच्या दक्षता विभागामार्फत करण्यात येत आहे. आज नागपूर येथे कमाल तापमान 33.4 डिग्री सेल्सिअस आणि किमान तापमान 24.6 डिग्री सेल्सिअस तर सर्वात कमी किमान तापमान वाशिम इथं 16.6 डिग्री सेल्सिअस नोंदवण्यात आलं. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.